गरम बांगड्या, गरम बांगड्या हा डायलॉग तुम्हाला आठवतो का? हा डायलॉग बोलणारी झेंडू तुमच्या लक्षात आहे का? एलिझाबेथ एकादशीतील झेंडू आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. या सिनेमातील चिमुरड्यांमुळे हा चित्रपट प्रेक्षकांना खूपच भावला होता. पण या चित्रपटानंतरही झेंडू आपल्याला कुठेच दिसली नाही. झेंडू मराठी सिनेसृष्टीतून गायब झालेली पाहायला मिळाली. त्यानंतर ती सध्या काय करते, ती सध्या कशी दिसते असे अनेक प्रश्न चाहत्यांना पडले होते. आज आम्ही तुम्हाला म्हणूनच झेंडूबद्दल सांगणार आहोत की झेंडू सध्या काय करते. झेंडूची भूमिका अभिनेत्री सायली भांडार कवठेकर हिनं साकारली होती. तिच्या या भल्या मोठ्या आडनावावर चला हवा येऊ द्यामध्ये विनोदही झाला होता. सध्या सायली म्हणजेच आपली झेंडू शिक्षणासाठी पुण्यामध्ये आहे. तशी ती मूळची सोलापूरची. पुण्यातील एका कॉलेजमध्ये ती फिजिओथेरपी शिकते आणि ती सध्या दुसऱ्या वर्षाला आहे. आपले शिक्षण पूर्ण करून तिला अभिनेत्री नाही तर फिजिओथेरपिस्ट बनायचं आहे. त्यामुळे झेंडू आता पुन्हा एकदा आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळेल का याबद्दल थोडी साशंकताच आहे. तर मग तुम्हाला एलिझाबेथ एकादशी हा चित्रपट आवडला होता का? तुम्हाला यातला कोणता बालकलाकार खूप आवडला होता हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.